Shahada येथे रात्रीच्या नाकाबंदीत बेशिस्त वाहन चालकांवर पोलिसांचा दणका. चोरी आणि अपघातांना बसणार आळा. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या आदेशाने आणि पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सोनवणे यांनी पोलीस कर्मचाऱ्यांसह शहादा पोलीस ठाण्याच्या हद्दीत रात्रीची विशेष नाकाबंदी मोहीम राबवली. या मोहिमेत दुचाकी आणि चारचाकी वाहन चालकांवर धडक कारवाई करत वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांना मोठा दणका देण्यात आला. सोमवारी रात्री केलेल्या या नाकाबंदीमुळे चोरीच्या वाहनांवर तसेच अपघातांवर नियंत्रण मिळवता येईल अशी अपेक्षा आहे. पोलीस प्रशासनाने सुरू केलेल्या या रात्रीच्या नाकाबंदीत बेशिस्त वाहन चालकांवर कठोर कारवाई करण्यात येत होती. पोलिसांनी दुचाकीस्वार, फॅन्सी नंबर प्लेट वापरणारे, ट्रिपल सीट प्रवास करणारे, वाहतूक परवाना नसलेले आणि मद्यपान करून वाहन चालवणारे दुचाकी तसेच चारचाकी वाहन चालक अशा विविध वाहतूक नियमांचा भंग करणाऱ्यांवर कडक कारवाई केली. बेशिस्त वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी पोलीस विभाग वेळोवेळी प्रयत्न करत असतो. तरीही नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांविरुद्ध शहादा पोलिसांनी आता कारवाईला सुरुवात केली आहे. दुचाकी व चारचाकी चोरीचे प्रमाण तसेच अपघातांना आळा घालण्यासाठी रात्रीची नाकाबंदी नियमित सुरू राहणार असल्याचे पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. या कारवाईमुळे विविध स्तरातून पोलीस प्रशासनाचं अभिनंदन आणि कौतुक होत आहे.